तर BHIWANDI महापालिकेमध्ये आणि MALEGAON महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार आहे. ASHOKCHAVHAN यांनी हा दावा केलाय. भिवंडीमध्ये 22 जागांवरती विजय मिळवत काँग्रेस मोठा पक्ष ठरलाय. त्या खालोखाल शिवसेना आणि भाजप 9 जागा मिळवत 3 नंबरचा पक्ष ठरलाय. तर कोणार्क विकास आघाडीला फक्त 4 जागांवरतीच हे समाधान मानावं लागलंय. आपण बघतोय की हे भिवंडीचे आताचे निकाल आहे. BHIWANDI महापालिकेमध्ये आणि MALEGAON महापालिकेमध्ये एकूणच काँग्रेस सत्ता ही स्थापन करणार आहे. ASHOKCHAVHAN यांनी हा दावा केलाय. भिवंडीमध्ये 22 जागांवरती विजय मिळवत काँग्रेस हा मोठा पक्ष ठरलाय. त्या खालोखाल शिवसेना आणि भाजप 9 जागा मिळवत 3 नंबर क्रमांकाचा पक्ष ठरलाय. तर कोणार्क विकास आघाडीला फक्त 4 जागांवरती समाधान मानावं लागलंय. आपण बघितलं की पनवेलमध्ये कमळ फुललंय, दरम्यान BHIWANDI आणि MALEGAON महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करण्याचा दावा आहे तो ASHOKCHAVHAN यांनी केलाय. कारण भिवंडीमध्ये 22 जागांवरती विजय मिळवत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरला आणि त्या खालोखाल शिवसेना आणि भाजप यांना 9 जागा मिळाल्या आहेत. त्या ठिकाणी तो 3 नंबरचा पक्ष ठरलाय. तर त्याही खालोखाल कोणार्क विकास आघाडीला फक्त 4 जागांवरतीच हा विजय मिळवता आलाय. आपण बघतोय की भाजपचे 9 उमेदवार आहेत ते BHIWANDI महापालिकेत विजयी झाले आहेत. एकंदरच परिस्थिती पाहिली तर BHIWANDI महापालिकेमध्ये आणि MALEGAON महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा आता ASHOKCHAVHAN यांनी केला आहे. भिवंडीमध्ये 22 जागांवरती विजय मिळवत काँग्रेस हा मोठा पक्ष ठरलाय आणि त्या खालोखाल शिवसेना आणि भाजप 9 जागा मिळवत 3 नंबरचा पक्ष ठरलाय. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर आतिश भोईर यांच्याकडून. आतिश, आपण बघतोय BHIWANDI महापालिकेमध्ये आणि MALEGAON महापालिकेमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा आता ASHOKCHAVHAN यांनी केलाय. भिवंडीमध्ये 22 जागांवरती हा विजय आहे तो काँग्रेसने मिळवला, तर कुठेतरी भाजप आणि शिवसेना या ठिकाणी कमी पडली आहे. काय सांगशील या सगळ्या विषयी अधिक?
मिनल, बरोबर आहे की भिवंडीमध्ये काँग्रेस हा मोठा पक्ष ठरलेला. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार 35 जागा ह्या काँग्रेसला मिळालेल्या आहेत, तर बीजेपीला 21 जागा मिळालेल्या आहेत, तर शिवसेना आहे यांना फक्त 12 जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे शिवसेना गेल्या वेळी 16 जागा होत्या, आता त्यांना कमी झालेल्या आहेत त्यांच्या जागा, त्यांना 12 जागा मिळालेल्या आहेत. तर बीजेपी अगोदर 8 होत्या, पण बीजेपीला आता जागा ह्या 21 मिळालेल्या आहेत. म्हणजे बीजेपीला भिवंडीमध्ये थोडंसं बहुमत मिळालेलं दिसतंय. पण काँग्रेस आहे 26 जागा होत्या, आता तब्बल 35 जागा झालेल्या आहेत. म्हणजे एकीकडे काँग्रेस इकडची जे नागरिक आहेत त्यांनी काँग्रेसला पूर्णपणे बहुमत दिलेलं तर दिसतंय. तर थोडंफार कमी पण सत्ता स्थापनेसाठी पडलं तर जे सपा आहे ते सपा काँग्रेस बरोबर जाऊ शकतात आणि सपा आणि काँग्रेस हे दोघं जण सत्ता मिळू शकते आणि त्यांचा महापौर बनायचा असा यांचा चालू आहे. लीना.
नक्कीच आपण म्हणू शकतो की या ठिकाणी लोकांनी काँग्रेसला कौल दिला. दरम्यान अजून आकडेवारी यायची, ही आकडेवारी आम्ही तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुमच्या पण तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
तर BHIWANDI MALEGAON मध्ये काँग्रेस सत्ता स्थापणार असल्याचा दावा ASHOKCHAVHAN यांनी केला आहे. BHIWANDI MALEGAON मध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार आहे. ASHOKCHAVHAN यांचा BHIWANDI आणि MALEGAON बाबतचा हा दावा आहे. MALEGAON मध्ये सर्व 84 जागांचे निकाल हे जाहीर झाले. त्यामध्ये काँग्रेस 28, राष्ट्रवादी 20, शिवसेना 13, भाजप 9, MIM 7 आणि जनता दल 6, अपक्ष 1 अशी सध्याची आहे. आपण बघतोय की हे निकाल हाती आलेले आहेत. त्यामुळे BHIWANDI महापालिकेमध्ये आता काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचं स्पष्ट झालंय. काँग्रेस हा मोठा पक्ष या ठिकाणी ठरलाय. MALEGAON मध्ये सर्व 84 जागांचे निकाल जाहीर झाले. काँग्रेस 28, राष्ट्रवादी 20, शिवसेना 13, भाजप 9, MIM 7, Janata Dal 6 आणि अपक्ष 1 असे सध्या निकाल आहेत ते समोर येत आहेत. त्यामुळे BHIWANDI MALEGAON मध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचं दिसतंय. ASHOKCHAVHAN यांनी सुद्धा याबाबतचा दावा केला होता आणि आता आपण बघतोय की MALEGAON महापालिकेचे हे सर्व 84 जागांचे निकाल आहेत ते जाहीर झाले आणि MALEGAON मध्ये काँग्रेस हा मोठा पक्ष ठरलाय. पनवेलमध्ये खरं तर एक हाती सत्ता मिळवण्यात भाजपला यश आलं होतं, पण आता या ठिकाणी मात्र काँग्रेस सत्ता स्थापन करणार असल्याचं दिसतंय. या ठिकाणी काँग्रेस हा पक्ष मोठा ठरलाय. आपण बघतोय की 84 जागांचे निकाल आहेत. या ठिकाणी काँग्रेसला 28 जागांवरती यश मिळालंय, तर खालोखाल राष्ट्रवादीला 20 जागांवरती यश मिळालंय, तर शिवसेना 13 आणि भाजपला अवघ्या 9 जागांवरती या ठिकाणी समाधान मानावं लागलंय. तर MIM 7, Janata Dal 6 आणि अपक्ष 1 अशा पद्धतीने हे आता निकाल लागलेत. MALEGAONचे हे निकाल आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी काँग्रेस हा मोठा पक्ष ठरल्याचं दिसतंय. MALEGAON महापालिकेचे हे सर्व 84 जागांचे निकाल आहेत ते जाहीर झालेत. यामध्ये काँग्रेसला 28 जागांवरती विजय मिळाला आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर जुनेद शेखकडून. जुनेद, आपण बघतोय आता MALEGAONचे हे 84 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. काँग्रेस 28, राष्ट्रवादी 20 वरती आहे, तर भाजप मात्र कुठेतरी कमी पडली या ठिकाणी. काय सांगशील सगळ्या विषयी अधिक?
यंदा प्रथमच भाजप या निवडणुकीत उतरली होती आणि त्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळाले नाही, कारण त्यांनी 55 जागेवर उमेदवार उभे केले होते, त्यापैकी 29 मुस्लिम होते, पण त्यांना फक्त 9 जागांवरच समाधान मानावं लागलंय. आणि सर्वात जास्त मोठा पक्ष काँग्रेस आहे आणि त्या खालोखाल राष्ट्रवादीने यश मिळवलेलं आहे. सेना काँग्रेसची जागा वाढलेली आहे, राष्ट्रवादीची जागा वाढलेली आहे, सेनाची वाढलेली आहे. आणि इथे जे पूर्वी तिसरा महाज होता तो या निवडणुकीत कुठे नव्हता, तो राष्ट्रवादीत विलीन झालेला आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या निवडणुकीत मनसेला 2 जागा मिळालेल्या होत्या, यंदा मनसेने निवडणूकच लढवलेली नाहीये. आणि एकूणच ओव्हरऑल जर विश्लेषण असं पाहिलं तर त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बहुमत आकडा गाठण्यासाठी प्रत्येकाला प्रत्येकाची मदत भासणार आहे. त्यामुळे आता महापौर कोणाचा होतो, सत्ता कोण काबीज करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
त्यामुळे सत्ता कोण काबीज करेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार. पण दरम्यान आता MALEGAON मध्ये आहे तो काँग्रेसच्या बाजूने आहे, त्याच्या जनतेने कौल दिलाय. धन्यवाद जुने, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.